आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठीच. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला तर सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. बारा फेब्रुवारी पंधराशे दोन मध्ये लिस्बन, पोर्तुगाल येथून वास्को the gamma भारताच्या दुसऱ्या सफरीवर निघाला. फेब्रुवारी बारा एकोणीसशे शहात्तर रोजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी केरळमधील हेडेक्की प्रकल्प देशास अर्पण केला होता. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घटना. एम एन व्यंकटचलय्या यांनी भारताचे पंचवीसावे सरन्यायाधीश म्हणून बारा फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव ला कार्यभार स्वीकारला. आजच्या दिवशी दोन हजार तीन मध्ये आवाजापेक्षा दुप्पट वेगाने ब्राह्मो क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली. आता पाहूयात जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडणारे ब्रिटिश जीवनशास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन यांचा आज जन्मदिवस. संस्कृत विद्वान आणि आर्य समाजाचे संस्थापक मूळशंकर करसनदास तिवारी तथा स्वामी दयानंद सरस्वती यांचा आज जन्मदिवस. मराठी कवयित्री, लेखिका, नाटककार पद्मा गोळे यांचे बारा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी निधन झालं. बजाज ग्रुप कंपनीचे चेअरमन तसेच पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित राहुल बजाज यांचा दोन हजार बावीस ला आजच्या दिवशी निधन झालं होतं.